श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे वार रविवार आणि उद्या आहे बघा कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी म्हणजेच देवउठणी एकादशी. आता बघा, यावर्षी देवउठणी एकादशी म्हणजे शनिवारी देखील आहे, आज देखील आहे. आता कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीलाच देवउठणी एकादशी म्हटलं जातं. कार्तिक एकादशीला भगवान विष्णू त्यांच्या निद्रेतून जागे होतात, म्हणूनच या एकादशीला देवउठणी एकादशी म्हटलं जातं. हा दिवस अतिशय शुभ आहे, कारण या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या योग निद्रेतून जागे होतात आणि यानंतर सर्व प्रकारच्या शुभ तसेच मंगल कार्यास सुरुवात केली जाते. भगवान विष्णू यांचा आशीर्वादच वर्षाव होणारी देवउठणी एकादशी तर उद्या म्हणजेच बघा, आता कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी तिथी 1 नोव्हेंबर 2025 शनिवारी सकाळी 9:11 सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 2 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 7:31 समाप्त होणार आहे. तर देवउठणी एकादशीचे व्रत आपल्याला बघा आता काही ठिकाणी 1 तारखेला देखील हे व्रत केले जाईल, तर काही ठिकाणी आता उदय तिथीनुसार देवउठणी एकादशीचं व्रत आपल्याला 2 नोव्हेंबर या दिवशी ही एकादशीचं व्रत जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. मग बघा, आता आपण एकादशीचं महत्त्व याबद्दल तर जाणून घेतलं आहे, पण आपल्याला या दिवशी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. तो कोणत्या पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, कोणते मंत्रपठण करायचे याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. बघा, आपल्याला काय करायचं आहे, आता उद्या आहे देवउठणी एकादशी. आता एकादशी तिथी ही भगवान विष्णू यांना समर्पित आहे. मग अशा जर काही विशेष तिथींवरती आपण महत्त्वाचे उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे नकारात्मकता, येणाऱ्या समस्या या नक्कीच दूर होतात. यासाठीच आपल्याला उपाय करायचा आहे. तर उपाय म्हणजे काय करायचं आहे बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. आता अशा विशेष आणि पवित्र तिथींवरती गंगा स्नान करण्याला खूप महत्त्व असतं, पण या सध्याच्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला घरच्या घरी हा एक उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. बघा, आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे 4:30 ते 5:30 हा काळ. या कालामध्ये आपल्याला उठायचं आहे, कारण की या कालामध्ये देवी देवतांच्या ज्या काही सकारात्मक लहरी असतात त्या जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. देवी देवतांचा साक्षात वास असतो या पृथ्वीतलावरती, म्हणून आपल्याला याच वेळेमध्ये स्नान करायचं आहे. नाही शक्य झालं तर तुम्ही जेव्हा केव्हा उठताल त्यावेळेस जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकल्या तरी देखील चालेल. बघा, आता कधी कधी आपल्या कामामध्ये सतत विघ्न येणं, मग हे काहीतरी नकारात्मकतेचे, दारिद्र्यतेचे लक्षणे आहेत. मग यासारखे लक्षणं दूर करण्यासाठी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण की हळद ही आपल्या माता लक्ष्मीला, भगवान विष्णू यांना खूप प्रिय आहे. मग आपण हळद जर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपला गुरुग्रह हा बळकट होतो. तसेच आपला जो काही समजा आपला शरीर, आत्मा हो एक व्रत धरण्यासाठी जे काही सेवा करणार आहोत त्यासाठी पवित्र शुद्ध होतो. त्यानंतर आपल्याला उद्या आहे एकादशी. एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान तोडत नाहीत, तुम्ही आदल्या दिवशी तुळशीचं पान तोडून ठेवा. आपल्याला तुळशीपत्र जे आहे ते टाकायचं आहे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये, 2 तुळशीची पानं टाकायचे. त्यानंतर आपल्याला बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे, कारण की या पवित्र तिथींवरती गंगा स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. मग आता तुम्ही म्हणताल गंगाजल नाही, तर तुम्ही आदल्या दिवशीच पूर्वतयारी म्हणून बघा जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गंगाजलची बॉटल मिळून जाईल. या प्रकारे. आणि थोडंसं खडेमीठ जे आहे ते प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये या 4 वस्तू टाकायच्या आहेत. स्नान करायचं आहे. स्नान करत असताना बघा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण करायचे आहे, किंवा मग हर हर गंगे, किंवा मग गंगा, यमुना, सरस्वती असे जरी तुम्ही पवित्र नद्यांचे नावं घेतले तरी देखील चालेल. आणि आपल्याला स्नान करायचे आहे. होईल तेवढं बघा उद्या आहे देवउठणी एकादशी. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्यातली जी काही नकारात्मकता, दारिद्र्य आहे तर ते दूर होईल. तर अशा प्रकारे बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.